लोकसभेच्या रणसंग्रामाची महाराष्ट्रातली अखेरची लढत 20 मेला होणार आहे. मुंबईच्या रणभूमीवर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना रंगणार आहे. प्रचाराच्या तोफा शनिवारी थंड होणार, त्या अगोदर जोर लावण्यासाठी सगळेच उमेदवार धावपळ करतायत. त्याची लगबग सर्वच राजकीय पक्षांमध्ये दिसून आली आहे. पण महायुतीकडून मैदान मारायला थेट पंतप्रधान मोदी आणि त्यांच्या जोडीला मनसेचे raj thackeray अशी दुहेरी तोफ मुंबईत धडाडणार आहे आणि त्या तोफेला टक्कर द्यायला महाविकास आघाडीकडून मात्र नुकतेच जेलमधून जामिनावर बाहेर आलेले अरविंद केजरीवाल हे एकमेव स्टार प्रचारक मुंबईच्या रणभूमीवर उतरलेले दिसलेत. भाजपचं नेतृत्व मुंबईमध्ये अधिक लक्ष घालत असताना काँग्रेसकडून मात्र तितकासा सहभाग दिसून येत नाही. आश्चर्य म्हणजे प्रचार सभांच्या निमित्तानं राहुल गांधी एकदाही मुंबईत फिरकले नाहीत. काय सुरू आहे महाविकास आणि महायुतीत? मुंबईचं मैदान कोण मारणार? या सगळ्यांची उत्तरं या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Lok Sabha निवडणुकीचा महाराष्ट्रातला अखेरचा टप्पा 20 मेचा आणि शिवाजी पार्कातली महायुतीची सभा, त्यात मोदी राज एकत्र असं चित्र एकीकडे, तर दुसरीकडे महाविकास आघाडीची बीकेसीत जंगी सभा, त्यात नुकतेच जामिनावर बाहेर आलेले दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, उद्धव ठाकरे असे बडे नेते आणि त्यांच्या सभांची चर्चा आहे. एकट्या मुंबईत लोकसभेच्या 6 तर ठाणे, भिवंडी, कल्याण, पालघर अशा महानगराच्या वेशीवर असलेल्या जागांचा विचार केला तर 10 जागा महत्वाच्या आहेत. त्यामुळे महामुंबई जिंकण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडी जीवाचं रान करताय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकताच मुंबईतल्या घाटकोपर अंधेरी परिसरात रोड शो केला. आता पुन्हा एकदा ते मुंबईत आलेत, म्हणजे 2 दिवसाच्या अंतरानं पुन्हा एकदा ते मुंबईत सभा घेतायत. काँग्रेसकडून मात्र राहुल किंवा प्रियंका गांधी मुंबईत अद्याप फिरकलेलेच नाहीत. लोकसभा निवडणूक अंतिम टप्प्यात आली आहे. महाराष्ट्रातल्या महत्वाच्या जागा असलेल्या मुंबईत सर्वच पक्षांनी सभांचा धडाका लावलाय. महायुतीनं यात आघाडी घेतली आहे असं सध्या तरी म्हणता येईल. म्हणजे राज्यातल्या नेत्यांनी मतदारसंघ पिंजून तर काढलेच, पण केंद्रीय नेतृत्वानंही मुंबईचं महत्व लक्षात घेत इथं प्रचार सभा घेतल्यात. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटी या भागात झाल्यात.
पंतप्रधान मोदींची नुकतीच दिंडोरी आणि कल्याणमधील सभा झाली होती. त्यानंतर मुंबईत रोड शो झाला होता. त्यानंतर शिवाजी पार्कातली raj thackeray यांच्यासोबतची सभा. या निमित्तानं आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे मुंबईत लक्ष असलं तरी राज्यभरात प्रचाराच्या निमित्तानं नरेंद्र मोदी यांच्या किती सभा झाल्या माहितीये? एकूण 19 जाहीर सभा मोदींनी महाराष्ट्रात घेतल्या. त्याआधी विकास कामांच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मोदी अनेक वेळा महाराष्ट्रात येऊन गेले, त्यामुळे त्याचा फायदा महायुतीला होणार का हे पाहावं लागणार आहे. नरेंद्र मोदी यांना वारंवार महाराष्ट्रात का यावं लागतंय? कारण त्यांना पराभव दिसतोय अशी टीका विरोधकांकडून सातत्यानं केली जातीये. त्यावर फडणवीसांनी उत्तर दिलंय. ते म्हणतात, जेव्हा बाळासाहेब ठाकरे यांची संयुक्त शिवसेना आमच्या बरोबर होती तेव्हा मोदींनी महाराष्ट्रात जवळपास 13 सभा घेतल्या होत्या. आता त्यात वाढ झाली, त्याची दोन कारण आहेत. एकतर मागच्या निवडणुकीत 4 टप्पे होते, शिवाय टप्प्यांमधलं अंतरही कमी होतं, त्यामुळे मर्यादा आल्या होत्या. मोदींच्या तारखाही मिळवण्यात अडचणी होत्या. यावेळची परिस्थिती जरा वेगळी आहे. 7 टप्पे आहेत, टप्प्यांमधलं अंतरही जास्त आहे, त्यामुळे सभाही जास्त आहेत. दुसरं कारण म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादीचे 2 भाग झालेत. आधी एकच सेना होती, त्यामुळे अनेक ठिकाणी संयुक्त सभा व्हायच्या. आता महाविकास आघाडीतल्या मतदारसंघावरही लक्ष देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि मुळातच आमच्या नेत्यांना लोक ऐकायला येतात, गर्दी होते, त्यात कुणाच्या पोटात दुखण्याचं कारण काय? उलट आम्हाला तर मोदींच्या अजून सभा हव्या होत्या, असा टोला फडणवीसांनी महाविकासच्या नेत्यांना लगावलाय. हे तर झालं महायुतीचं. महाविकास आघाडीत काय सुरू आहे? मुंबईतल्या जागांच्या बाबत महाविकास गंभीर आहे का असा सवाल विचारण्याचं कारण महाविकास आघाडीतर्फे कोणतेही बडे नेते, विशेषतः राहुल गांधींसारखे नेते इकडे फिरकलेच नाहीत. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचाही फारसा सहभाग दिसलाच नाही. महाविकासमध्ये आधी तर जागा वाटपावरून अनेक दिवस धुसफूस होती. 3 पक्षांची तोंड 3 बाजूला होती. मुंबईतले बहुतांशी मतदारसंघ उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे गेलेत. एक काँग्रेसला मिळालाय, तोही ओढाताण करून. त्यात आधी तिकीट मिळत नसल्यानं वर्षा गायकवाड नाराज झाल्या होत्या. हे सगळं झाल्यानंतर महाविकास मधली एकी केंद्रीय नेतृत्वाच्या ज्या सभा व्हायला हव्या होत्या त्या झालेल्या दिसल्याच नाहीत. भारत जोडो न्याय यात्रेच्या समारोपाच्या वेळी राहुल गांधी आणि इंडिया आघाडीतले नेते एका व्यासपीठावर दिसून आले, पण प्रचाराच्या निमित्तानं मात्र जवळपास सर्वांनीच पाठ फिरवली. त्यातल्या त्यात अरविंद केजरीवाल यांची बीकेसीतली सभा चर्चेत आहे. मुंबईतल्या प्रचारात शिवसेनेचा जोर अधिक आहे, त्या तुलनेत काँग्रेस राष्ट्रवादीचे कार्यकर्ते दिसत नाहीत असं प्रकाश आंबेडकरांनी टीकास्त्र सोडलं होतं.
शिंदेप्रमाणेच उद्धव ठाकरेंचीही सेना भाजपसोबत जाणार असा गौप्यस्फोटही त्यांनी केलाय. त्यामुळेच वंचितनंही मुंबईत आपले उमेदवार दिले. या सगळ्या गोंधळात महायुती विजयाचा गुलाल उधळणार की महाविकास आघाडी बाजी मारणार हे समजण्यासाठी 4 जून पर्यंत वाट पाहावी लागेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.